नमस्कार, मी स्वाती शिंदे. आपण पाहत आहात Galai Samachar. Galai Samachar YouTube news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. नवनवीन बातम्या पाहण्यासाठी Galai Samachar यूट्यूब न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. खानापूरमध्ये भाजपा सरकारतर्फे मोदी सरकारची हमी असे लिहिलेली संकल्पना शिवसेना ठाकरे गट व ग्रामस्थांकडून विरोध करण्यात येऊन तो रथ शहरातून हाकलून दिल्याने मोठी खळबळ उडाली आहे. भारत सरकारच्या योजना, संकल्प आणि इतर माहिती सर्वसामान्यांना मिळाव्यात म्हणून सरकारच्या वतीने गावोगावी संकल्प करत जातो व सरकारच्याच मिळालेल्या योजना व मिळणाऱ्या योजनांची माहिती ग्रामस्थांना दिली जाते. पण खानापूरमधील शिवसेना ठाकरे गटाने व ग्रामस्थांनी त्यावर भारत सरकारचा उल्लेख कोठेच नाही, भारत देशाचा झेंडा नाही, भारत देशाचा लोगो नाही, तसेच अशोक स्तंभ देखील नाही, फक्त मोदी सरकारची हमी असे लिहिल्याने प्रचंड संतापलेल्या शिवसैनिकांनी तो रथ हाकलून लावल्याने मोठी खळबळ उडाली आहे. भाजपाचे खासदार संजय काका पाटील, आमदार गोपीचंद पडळकर यांनी गावोगावी बैठकांचा सपाटा लावला आहे. गाठी भेटीसाठी ते रोज मतदारसंघातील गावच्या गावात पालथी घालत आहेत. असे असताना त्यांचे कट्टर राजकीय विरोधात शिवसेना ठाकरे गटाने त्यांचा संकल्पना लावल्याने भाजपा काय भूमिका घेणार याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे. तसेच शहरात इतर गावांमध्ये जाणारा का तेथेही शिवसेना ठाकरे गटाकडून त्यांना जोरदार विरोध होणार हा प्रश्न पडला असताना भाजपा याला काय उत्तर देणार अशीही चर्चा होत आहे. जिल्हाध्यक्ष संजय बापू विभुते यांनी इतर ठिकाणी या मोदी सरकार असे लिहून देशाचा अपमान करणाऱ्या संकल्पना जोरदार विरोध करणार असल्याचे सांगितले. मतदारसंघातील राजकीय वातावरण तापले आहे.
आलाय, तुम्ही कार्यक्रम करणार होते ना आले तर त्यांच्यासाठी आपल्या जे भारत सरकारच्या योजना, भारत सरकारच्या योजना, मोदी सरकारच्या नाही.
तर नाव तर मोदी सरकार आहे.
एक मिनिट थांबा. आता ते मोदी सरकार, आता ठाकरे सरकार आहे, शिंदे सरकार आहे, मोदी सरकार ऑब्व्हियसली त्यांनी दिलं असेल, पण आता ते लोकांचे नाही, नाही प्रचार नाही.
तुम्ही बोर्ड लिहिलाय का मोदी सरकार आहे? मग हा काय आहे?
जे एक मिनिट ऐका, थांबा, माझा व्यवस्थित ऐकून घ्या.
मॅडम मॅडम ऐका, मोदी सरकार भारत सरकारचा काय संबंध आहे?
हा प्रचार नाहीये. हा विषय असा आहे की मला माझ्या पब्लिक पर्यंत पोहोचायचे, माझ्या पब्लिकचे इथे अर्ज भरून घ्यायचे, त्यांना त्या सुविधा द्यायचे.
हम्म.
आता तो विषय राहिला, हा विषय जो आहे तो तुम्ही पॉलिटिक्स काय असेल तुमचं ते त्यांच्याशी बोलून घ्या.
आम्ही पॉलिटिक्स म्हणून आलेलो नाही, आम्ही सामा सामान्य नागरिक म्हणून आलेलो आहे इथं.
मी मग सामान्य नागरिक आहे तर मी काय बोलते सर, एक एक मिनिट थांबा.
आम्हाला विषय काय माहिती आहे का, नेहरूचे जे सरकार होतं, ने ऐका तुम्हाला सांगतो, नेहरूनं कधी लिहिलं का सरकार म्हणून?
नाही मला सर एक मिनिट ऐका, ठीक आहे, ऐका मी काय म्हणते,
लिहिलं का कधी? गांधीजीने कधी लिहिलं का गांधी सरकार म्हणून? व्यक्ती तुम्ही संविधान काय वाच बघितलं तुम्ही?
एक मिनिट सर ऐका. संविधानातल्या ज्या काही आहेत ठीक आहे.
हा, व्यक्ती सरकार नाही कधी.
आता तुम्ही नागरिक म्हणून मला विचारणार, मग तुम्हाला मी तो अधिकार द्यायला आले की तुम्ही तो तुमचा अधिकार घ्या, इथे अर्ज भरा आणि त्या सुविधाचा लाभ घ्या, हेच मी सांगायला आले.
हो, शंभर टक्के. हा हा
मी मोदी घ्यायला आलेली, मी मोदी सर.
आमचा विरोध नाही, आमचा व्यक्तिविरोध दोष नाही, लक्षात घ्या. आमचा विरोध काय लक्षात घ्या.
मग तुम्ही नागरिक म्हणून बोलताय ना, मग मी तुम्हाला सेवा द्यायला आले, तुम्ही सेवा घ्या, इथे पॉलिटिक्स नका करू.
तुम्ही तुम्ही भारत हा बघ हो, तुम्ही भारत सरकार लिहा. आमचा विरोध काय भारत सरकार म्हणून?
आता ह्याच्याशी तुम्हाला भांडायचं असेल तुम्ही डायरेक्ट मोदी सरांशी जाऊन बोला, आपले पंतप्रधान आले की तुम्ही
अरे असं कसं काय सांगताय? आम्ही एवढे एवढे मोठे नाव असताना आम्ही सामान्य
अहो आमचं दुकान आहे, तुम्ही
अहो एक मिनिट,
नागरिक आहे आम्ही.
बोलायचं, तुम्ही आलाय ना
तुम्ही मोदी सरकार
सर्वसामान्य
त्यांच्या मार्फत,
सांगता, तुम्ही आला घेऊन.
नाही, सर्वसामान्य
आम्ही बोला म्हणताय वे.
तुम्ही भारत सरकार म्हणून आलाय का मोदी सरकार
तुम्ही
सर एक मिनिट, माझ्याशी
म्हणून आलाय?
कोणामार्फत आलाय?
एका एकानेच बोला, मी सगळे विषय सॉल्व्ह करते.
हा हे थांबतो. तुम्ही भारत सरकार म्हणून आला का मोदी सरकार म्हणून आला तेवढं मला सांगा.
मी भारत सरकारमधून आले.
का काय कार्ड तुमचं दाखवा.
कार्ड दाखवू?
आयडिया आयडिया ना तुमचा
हम्म.
ठीक आहे,
त्याच्यावर मला मोदी सरकार असू दे, आम्हाला मान्य करतो.
त्यांना डॉक्युमेंट दाखवा.
हा आय I फक्त मोदी सरकार नको, भारत सरकार पाहिजे आम्हाला, भारत सरकार.
ठीक आहे, झाला विषय. तुम्हाला एवढंच प्रॉब्लेम आहे. आणि ठीक आहे, तुम्ही माझ्याशी म्हणताय, बाकीचे जे पब्लिक आहेत ते का नाही बोलत?
हा हो, त्यांची मी ते ते सगळ्यांचं तुम्ही म्हणता की एक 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 जण बोला, तुम्ही म्हणताय
आम्ही त्यासाठीच आलो.
सगळ्यांची
एक एक जण
हा ठीक आहे ना, मग दाखवते ना
प्रॉब्लेम आहे इथं,
बोला म्हणताय, ती कशी बोला म्हणताय?
डॉक्युमेंट.
तुम्हीच आता म्हणताय
एवढं
सगळ्यांची प्रॉब्लेम आहे.
की तुम्ही म्हणताय एक एक जण बोला, आता मी बोलायला लागलो तर तुम्ही म्हणता तुम्ही एकटंच का म्हणताय?
आले दाखवते, मला दोन मिनिटं द्या. ठीक आहे. अहो पण
मग कोण भांडायचं?
ए थांबा, मी एक प्रश्न विचार.
तुम्हाला आता
हा
ए बाबा तुझा देश थांबा जरा, तुझा देश कुठला आहे?
पटतच नाहीये, तुम्ही नागरिक म्हणून आलाय, मग नागरिक म्हणून तुम्ही लाभ घ्या, मी हेच बोलते.
ए तुझा देश कुठला आहे?
अहो ना लाभ घ्यायलाच आम्ही आलोय.
मग मोदीचा आहे ना,
काका तुमचा देश कुठला आहे?
हो,
मोदी शब्दाचा तुम्हाला प्रॉब्लेम आहे ना, माझे डॉक्युमेंट मी तुम्हाला
थांबा ए थांबा, ए तुझा देश बाबा कुठला आहे? कुठल्या देशात राहतोय तू?
सगळे भारतातले लोक आहेत ती.
दाखवते, पण मोदीचा शब्द आहे ना, तर तुम्ही त्यांच्याशी
भारत भारत सरकार म्हणून
काय भारतीय आहे
बोलून घ्या.
तुम्ही लिहा, आमचा विरोध भारत
आम्ही, आम्ही भारतीय आहे.
असेल ते मला लेखी द्या की आम्हाला नका
सरकार म्हणून घ्या. आमचा विरोध का दुसऱ्या तुम्हाला विरोध नाही,
वैयक्तिक एकट्याचं सरकार नाही.
करू, नका करू, मला विरोध नका करू, मी प्रायव्हेट नाहीये.
आम्हाला तुम्हाला विरोध नाही. मग तुम्ही प्रायव्हेट असले करायला लागला की मोदी सरकार म्हणून लिहायला लागला तुम्ही.
आता तुम्हाला सांगतो कसं आहे,
तुम्ही पुन्हा जाहिरात आणली.
हे मी मी एकटी डिसिजन
खर्च यो
योजना
नाही घेऊ शकत.
खर्च मॅडम, यो खर्च जनतेचा खर्च आहे.
राबवणारे हा आता तो काही
हा
जनतेचा
आमचा प्रश्न
हा खर्च हा जनतेचा
असला तरी जनतेचा
पण मोदी सरकार लिहिले ना
आहे, जनतेचा पैसा आहे. ह्याला खर्च आहे तीस
ह्याच्याशी माझ्याशी
भारत
पस्तीस
भांडू नका.
सरकार
लाख चाळीस हजार खर्च
अहो
मी काय म्हणते, तो शब्द आहे की नाही तो
आहे रोजचा, आहे का नाही?
भारत सरकार बारकं झालं,
हा तुम्ही
तुम्ही तुम्ही सॉल्व्ह करा ना.
मोदी सरकारला मोठं झालं का?
हा भारत सरकार म्हणून तुम्ही तुम्ही सांगा ना
तुम्ही तिथे आंदोलन करा किंवा
नाही,
तिथं,
नाही, मला काय
त्यांनी लिहिलंय की
तुम्ही सांगा ना,
माहिती आहे, मी का सांगू?
भारत सरकार कुठे दिले बघा की ते नव भारत सरकार नाही दादा, ते नवा भारत सरकार किती बा कुठे लिहिले बा कोपऱ्यात, मग मोदी सरकार मोठं झालं का?
आमचं वर कळवा का आम्ही मोदीला सांगू जाऊ. मोदीला आम्ही आमची एवढी ताकद आहे, आम्ही छोटा सर्वसामान्य माणूस आहे, अगोदर सांगितलं तुम्हाला. हा अहो तो असू द्या, भारत सरकार तुम्ही पैसा कोणाचा घेता? सरकारचा घेता ना, भारत सरकारचा घेता, मोदी सरकारचा घेत नाही.
आम्हाला कसं एजन्सी एजन्सीनं आम्हाला एजन्सीने ठेवलेलं आहे.
हा असं सांगा ना तुम्ही.
हा मग
आता तुम्हाला ते सांग,
मी मी सांगतो, आम्हाला जे एजन्सी आहे त्या एजन्सीने आम्हाला ठेवलेलं आहे.
या गाडीला खर्च किती आहे दिवसाचा?
पस्तीस पस्तीस ते चाळीस हजार खर्च आहे.
ह्या रथाला खर्च किती आहे तुम्हाला माहित आहे का नाही?
हे जनतेचा पैसा आहे, हा जनतेचा पैसा आहे.
मी सांगतो किती खर्च आहे.
काय असेल ना तर तुम्ही ते बोलून घ्या ना तुमच्या सरकार.
ना आम्ही तुम्हाला बोलणार आहे, तुम्ही आलाय ना, तुम्ही
मग आम्ही तुम्ही आणला इथं रथ,
कार्यक्रम करायला तुम्ही आलाय हो मॅडम,
आहे ना, तुम्ही कार्यक्रम घेऊन आलाय.
आम्ही तुम्हालाच बोलणार.
तुम्हाला सांगणार आम्ही.
करू नका मग, करू नका,
अहो तुम्हीच मग आता तुमचं मेन व्यवसाय पण सांगितलं, तुम्ही यांचं नाव घेतलंय.
मॅडम, आम्ही तुम्हालाच बोलणार, आम्ही कुणाला बोलणार?
आयडेंटिटी दाखवा तुमची, आयडेंटिटी दाखवा तुमची भारत सरकारची.
प्रचारच आहे तुमचा, हा तुमचा प्रचार आहे. हो प्रचार
भारत सरकारची आयडेंटिटी दाखवा.
मॅडम आपल्या ऐका मॅडम, दोन मिनिट ऐका ना मॅडम, तुमचं मान्य आहे, दोन मिनिट ऐका आमचा, ऐका आमचा विरोध ऐका ना, आमचा विरोध
मी फक्त पब्लिकला मी सुविधा द्यायला आले. पण तुमचं काय असेल ना तुम्ही बोलून घ्या, मी नंबर लावून देते, फोन लावून देते, तुम्ही बोलून घ्या.
आम्ही लावणार,
अहो तुम्ही ऐका तरी.
मला माझा आणि तुमचा, माझा आणि मोदी हा शब्दाचा काही संबंध नाहीये.
तुम्ही सांगायचं, आम्ही तुमच्यापर्यंत, तुम्ही सुरुवात आहे.
तुम्ही काय असेल ते बोला.
आणि आमचा आणि मोदी साहेबांना आमचा विरोध नाही, पंतप्रधान देशाच्या पंतप्रधानांना आमचा विरोध नाही.
तुम्ही घेऊन आला, तुम्ही तुम्ही आणली
तुम्ही माझ्याशी भांडू शकता नाही मग ठीक आहे
गाडी, तुम्ही आणला घेऊन आलाय.
भारताचा सिम्बॉल कुठे पाहिजे का नाही याच्यावरती?
ना, मी आले म्हणून तुम्ही माझ्याशी का भांडताय? पूर्ण भारतातून काम चालू आहे, प्रत्येक
अहो
नाही, ते असं
नागरिकापर्यंत आम्ही पोहोचतोय आमच्या माध्यमातून.
आम्ही तुम्हाला विचारणार ना, आम्ही तुम्हाला विचारणार आहे, आम्ही आम्ही तुम्हाला विचारायला लागलो.
मी काही मोदीचा प्रचार करते का?
तुम्ही घेऊन आलाय गाडी इथं.
मला बोलायचंच नाहीये. मी गाडी घेऊन आले म्हणजे याचा अर्थ असा नाही की तुम्ही मला काही त्रास देऊ शकता.
हा, येऊ कुठं दाखवा. दाखवा.
मग तुम्ही नसताल सक्षम अधिकारी तर बोलवा दुसरे अधिकारी
बोला, तुमचा शिक्षण अधिकारी बोला,
कुठल्या ठीक आहे ना, मग तुम्हाला
कोण असतील ते बोलवा.
बोलवा.
बोलवते,
तुम्ही उत्तर देऊ
तुम्ही
पण तुम्ही इथे
शकत नाही
अधिकार, तुम्ही उत्तर देऊ शकत नाही
मी
मॅडम,
ना, तुमचा
उत्तर काय द्यायला पाहिजे मला
ठीक
अधिकारी बोला,
सांगा.
आहे.
मी बोलते ना तुमच्याशी की तुम्हाला
आणि
तुमचा वरचा अधिकारी बोलवा.
मोदीच्या, अहो मग तुम्ही हा मोदी शब्दासाठी तुम्ही हे करताय ना, मग ते
तुमचं I D दाखवा पहिला, पहिला I D द्या.
अहो मॅडम ऐका ना, तुम्ही असं काय शब्द
तुम्ही त्यांच्याशी बोलून घ्या.
व्यक्ती सरकार नको आम्हाला,
वापरता? आमचा मोदी साहेबांना विरोध नाही.
मग आता तुम्हाला
आम्हाला भारत सरकार पाहिजे,
भारत
देशाचे
मी मी
सरकार,
पंतप्रधान आहेत ते.
प्रचार करायला थोडी चाले. मी काय
आम्हाला भारत
पंतप्रधानांचा अपमान इथं कुणीही करत नाही.
कार्यकर्ते आहे का? मी काय मी काय कार्यकर्ते आहे का?
तू अहो तुम्ही ऐकून घ्या मॅडम, तुम्ही ऐकतच नाही हो. इथं पंतप्रधान साहेबांचा सगळ्यांना आदर आहे.
आहे, आम्हाला सुद्धा आहे.
पंतप्रधानांना कुणाचाही विरोध नाही, मोदी साहेबांना कुणीही विरोध करत नाही.
तेच म्हणते,
या आम जनतेचं सगळ्यांचं एकच मत आहे. ह्याच्यावरती आपल्या भारताचा
भारत सरकार.
भारत
सिम्बॉल नाही,
बरोबर आहे सर, मला
सरकार अहो झेंडा पण नाही साधा.
इंडियाचा झेंडा नाही, भारत सरकार म्हणून नाव नाही.
बरोबर आहे, माझं पण
भारत आपल्या देशाचा झेंडा सुद्धा नाही याच्यावर.
ह्याला सर्व फंड गव्हर्नमेंट, इंडिया गव्हर्नमेंटचा सर्व फंड आहे.
आणि काही लाजरवाणी पाहिजे गोष्ट,
माझं पण तेच म्हणणं आहे. पण आपण असं
तुम्ही फक्त मोदी सरकार लावलंय,
झेंडा तर पाहिजे.
मला सांगा, तुम्ही माझ्याशी भांडून काय उपयोग आहे का?
ह्याला विरोध आहे मॅडम.
कारण
अहो
आमची आमची मागणी
एकच गाडी आहे का?
तुम्हाला सांगायला लागलो,
आमची मागणी आमची
हा मग ती
सर्वसामान्य लोकांचं जे
मागणी काय आहे,
मागणी माझ्यापाशीच आहे
विरोध आहे ते तुम्हाला सांगतो.
आमची मागणी काय आहे?
का?
भारत सरकार करा, मोदी सरकार नको, एवढंच आम्हाला फक्त म्हणणं आहे.
पण मी काय म्हणते की ही मागणी माझ्याजवळच आहे का?
तुम्ही तुम्ही झाला की तुम्ही
तुम्ही
आता तुम्हीच उत्तर
झाला की
कार्यक्रम करताय मॅडम, तुम्हाला सांगणार हो.
द्यायला लागलाय की कोणासंग बोलायचं मग?
आम्ही कोणा सांग म्हणला
आम्ही भांडत नाही, आम्ही फक्त तुम्हाला प्रश्न
मग मी सांगते ना की तुम्ही तुम्हाला
तुम्ही काय म्हणला?
करतोय.
नंबर देते मी वरपर्यंत बोलून का?
एकट्यात तुम्ही बोलू नका, सगळेच बोलत नाही ती म्हणला का नाही?
हो बरोबर आहे, कारण तुम्ही एवढं सगळे बोलणार, मग मी घाबरले झालं तर मला त्रास झाला, तुम्ही जबाबदार आहे का?
बरोबर आहे का नाही? मग तुमचे कोण आहेत का नाही? हा, नाही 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 आम्हाला विचार, आम्हाला प्रश्न घ्यायचा आहे.
मला समजा आता इथे काय त्रास झाला तर तुम्ही जबाबदार आहे का? नाही ना. मग त्यामुळे तुम्ही शांततेनं घ्या. जे काय चाललंय फक्त आम्ही इथं काय करतोय की
हा, मग आम्ही शांततेने सांगतोय मॅडम तुम्हाला,
ओ ओ मॅडम, ओ मॅडम, बाकीचा विषय राहू द्या, आयडेंटिटी फक्त दाखवा आम्हाला तुमची.
पब्लिकला सांगतोय की तुम्ही अर्ज भरून घ्या, हा विषय संपला. ठीक आहे, आयडेंटिटी दाखवतो, काही प्रॉब्लेम नाही, फक्त आपलं सहकार्य करा तुम्ही.
फक्त भारत सरकार असं.
भारत हा ठीक आहे, त्याच्यासाठीच ऑब्जेक्शन आहे ना आपण तो.
हा, आणि भारत सरकार ऐका, तुम्ही भारत सरकारचं काम करताय, भारत सरकारचं वेतन घेताय सा, मोदी सरकार
एक मिनिट थांबा, हा एक मिनिट, व्हिडिओ
आता त्यांना बोलू
नको आम्हाला.
करा आणि सगळ्यांनी, आपण सगळ्यांनीच ह्याच्यावर बोला, तुम्ही पण बोला.
द्या आता त्यांना. हां.
हा व्हिडिओ कोण करणार आहे?
काय चालूच आहे व्हिडिओ मागायचा मॅडम, नाही तर तेच चालतोय मागा तुम्ही.
आता बोला तुम्ही, बोला आता जे म्हणताय ते बोला, मी आहे तुमच्यासोबत.
आम्हाला फक्त भारत सरकार पाहिजे, मोदी सरकार नको आम्हाला.
ओके
मोदी सरकारचं बोर्ड काढून मोदी भारत सरकार लावा ना, व्यक्तिगत नको आम्हाला.
व्यक्तिगत नाव नको आहे.
जसं संविधान आहे, संविधानमध्ये आहे त्या पद्धतीने तुम्ही करा, आमचा दुसरा काही उद्देश नाही.
हा ठीक आहे, चालेल चालेल. मी वैशाली साबळे कराडमधून आहे आणि मी असं सांगते की ठीक आहे, तुमचा असा विषय आहे की मोदी सर शब्द हा नको आहे, पण मला सांगा तुमच्या इथे आम्ही आले म्हणजे पब्लिकला आम्ही अर्ज करून देणार आहे, जे आमचा जो प्रचार नाही पण एक काय करतोय, सहकार्य करतोय, त्यांना सांगतोय की तुम्ही या इथे नगरपंचायत तुम्हाला सहकार्य करते, तुमचे अर्ज वगैरे भरते, त्यासाठी आलोय. आता ह्या ह्यामध्ये तुम्हाला काय ऑब्जेक्शन आहे? मी काय म्हणते सर, मी आता कसं झालं ना की मोदी सरकारचा प्रचार नाही करत आहे.
ऐका थोडा ऐक, बरोबर झाला.
ओके, आता आपण काय करूया, हो दे ना सर, माझी गाडी पण नको, माझ्या नाही नाही लावत, मी लगेच निघणार आहे, मला माणगावला जायचे सर.
तुमची गाडी नको, होऊ दे कार्यक्रम, होतो कार्यक्रम होत्या की त्या कार्यक्रमाला आम्ही कुठे अडवलं नाही. सकाळपासून कार्यक्रम चालू आहे, आम्ही अजिबात नाही करणार.
गाडी फक्त राहू द्या, कार्यक्रम चालू राहू द्या.
चालू होते की त्या कार्यक्रमाचा विरोधच नाही, फक्त तुमचा मोदी
हा ठीक आहे, नाही ना मग मला
हे इथं
सरकार
अंदाज चालणार नाही.
लावायचं नाही, तिथं लक्षात ठेवा मॅडम.
आमचा विरोध आहे. आम्ही काय म्हणतोय, भारत सरकार
एका शब्दात ना
मॅडम कार्यक्रमला आमचा कुणाचा विरोध नाही.
कुणाच विरोध नाही,
कार्यक्रमच करणार नाही
साहेबांना सांगितलं, मॅडमना सांगितलं,
लोकांना घेऊ द्या कार्यक्रम
मी, कार्यक्रम
आमचा
होऊ द्या, नको
कोणत्याही
कार्यक्रमला विरोध नाही.
नको राहू द्या.
योजनेला
तुम्ही दोन मिनिटं थांबा, मी काय कार्यक्रम करते हे बघा. आणि तुम्हाला ह्याचं वाटत योजना आहेत ज्या ऍप्लिकेशन मध्ये दिलेल्या आहेत त्या योजना पब्लिक पर्यंत पोहोचवण्याचं जे काम आहे, पब्लिक पर्यंत म्हणजे कशा पद्धतीने, म्हणजे नगरपंचायतीमध्ये किंवा ग्रामपंचायतीमध्ये ज्या काही योजना आलेल्या आहेत त्या पब्लिकपर्यंत पोहोचत नाही.
हा हा कुणाचं काम आहे?
एक विषय पोहोचत नाहीत म्हणजे प्रत्येक जणांपर्यंत नगरपालिका जाऊ शकत नाही. आज एक मिनिट ऐकून घ्या दादा.
बाय, अहो सांगतो.
प्रत्येक व्यक्तीपर्यंत किंवा प्रत्येक.
जवळे ज्वेलर्स अँड सन्स आपल्यासाठी घेऊन येत आहेत विवाह मंगळसूत्र महोत्सव. पस्तीस वर्षांची अविरत सेवा, तीस टक्केपर्यंत मजुरीमध्ये सूट. कालावधी दिनांक चार बारा दोन हजार तेवीस ते दिनांक एकतीस बारा दोन हजार तेवीस. नवीन भिशी धारकास पैठणी मोफत. Jawale jewellers and sons, main बाजारपेठ, आटपाडी. मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी शेहेचाळीस बत्तीस पंधरा त्र्याऐंशी.
चला तारळेकर बंधू यांचे एकमेव रॉयल प्लॅटिनमने सन्मानित केलेले सिद्धी व्हील्स मारुती शोरूम मध्ये, जिथे मिळणार आहे Celerio, WagonR, Alto K ten, S-Presso हजर स्टॉक मध्ये. तसेच सरकारी कर्मचाऱ्यांना ऑन रोड शंभर टक्के कर्ज आणि शेतकरी बंधूंना सहा माही व वार्षिक हप्त्याची सोय. तारळेकर बंधू विटा यांचे सिद्धी व्हील्स, मिरज सांगली रोड, मिरज. संपर्क एक्क्याण्णव बहात्तर एकवीस बावीस तेवीस.
तासगाव आउटलेट, शेतकरी मार्केट जवळ तासगाव. जत आउटलेट, जत सांगली रोड, जत. तसेच आपल्याकडे true value, Maruti or non Maruti sales आणि परचेसची facility Meera housing society, Madhavnagar road, Sangli इथे उपलब्ध आहे.
आपलं सुंदर घराचं स्वप्न तुमच्या बजेटमध्ये. वास्तू उभारताना असते एक विश्वासू मदतीची गरज. सह्याद्री कन्स्ट्रक्शन आपणासाठी घेऊन येत आहे आपल्या मनातील घराबद्दल असणाऱ्या सर्व अपेक्षा पूर्ण करण्यासाठी अप्रतिम कल्पना, ज्या वाढतील आपल्या मनातील उत्कंठा आणि साकार करूया आपल्या सर्व अपेक्षा. सह्याद्री कन्स्ट्रक्शन. वास्तुशास्त्रानुसार आरसीसी घराची रचना, आकर्षक थ्री डी व इंटेरियर डिझाईन, गृहकर्जासाठी आवश्यक प्लॅन, कॉन्ट्रॅक्ट आणि कन्सल्टिंग पद्धतीने अद्ययावत बांधकाम रचना, भूकंपरोधक आरसीसी डिझाईन, शंभर टक्के विश्वसनीय सेवे देणारी company Sahyadri construction. Engineer Bhanudas Popat Patil. Mobile number त्र्याऐंशी शून्य आठ चौऱ्याऐंशी तेरा बारा. मुक्काम पोस्ट आटपाडी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली.
Salim auto garage and painting. आमच्याकडे सर्व प्रकारच्या चार चाकी गाड्यांचे बॉडी काम व उत्कृष्ट स्प्रे पेंटिंग व प्लास्टिक कोटिंग करून मिळेल. तसेच इन्शुरन्स क्लेमची कामे करून मिळतील. पत्ता आहे जुना बुधगाव रोड, म्हसोबा मंदिरच्या मागे, सांगली. संपर्क सलीम बेळगावकर. मोबाईल नंबर आहे त्र्याण्णव सत्तर नव्वद तेरा छत्तीस आणि त्र्याऐंशी एकोणतीस सदोतीस शहात्तर शेहेचाळीस.
चला चला, तारळेकर बंधू यांचे एकमेव रॉयल प्लॅटिनमने सन्मानित केलेले सिद्धी व्हील्स मारुती शोरूम मध्ये, जिथे मिळणार आहे Celerio, WagonR, Alto K ten, S-Presso हजर स्टॉक मध्ये. तसेच सरकारी कर्मचाऱ्यांना ऑन रोड शंभर टक्के कर्ज आणि शेतकरी बंधूंना सहा माही व वार्षिक हप्त्याची सोय. तारळेकर बंधू विटा यांचे सिद्धी व्हील्स, मिरज सांगली रोड, मिरज. संपर्क एक्क्याण्णव बहात्तर एकवीस बावीस तेवीस.
तासगाव आउटलेट, शेतकरी मार्केट जवळ तासगाव. जत आउटलेट, जत सांगली रोड, जत. तसेच आपल्याकडे ट्रू व्हॅल्यू.